श्री स्वामी समर्थ. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. मला तुझी काळजी आहे, म्हणून आज हा संदेश मी तुझ्यासमोर पाठविला आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी मनापासून इच्छा आहे, कारण मी या संदेशामध्ये असे शब्द टाकले आहे जे तुझ्या आयुष्यात खूप मोठे बदल घडवून आणू शकतात आणि तुझ्या जीवनाला एक नवीन दिशा देतील. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. माझ्या बाळा, मला माहीत आहे तुझे हृदय आतून खूप तुटलेले आहे. तू आता गंभीर परिस्थितीतून जात आहेस, जेथे तू खूप काही सहन करत आहेस, खूप काही गोष्टी मनात ठेवून जीवन जगत आहेस आणि हे सर्व तू फक्त करत आहेस ते माझ्यावर विश्वास ठेवून. माझ्या बाळा, घाबरू नकोस. तुझा हा विश्वास मी कधीच तुटू देणार नाही. फक्त वेळ थोडी खराब आहे, कारण हा काळ परमेश्वराला सुद्धा बदलता आला नाही. राम स्वतः देव असून त्याला सुद्धा खूप दुःख यातना सोसाव्या लागल्या. ती फक्त काही दिवसाची कर्मभोग आहे. थोडा धीर धर आणि माझ्यावर विश्वास ठेव, जसा आत्तापर्यंत ठेवला आहेस. तुझी चांगली वेळ निश्चितच येणार आहे. तुमचा परमेश्वर शक्तीवर, परमेश्वर योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. तुम्हाला खरे प्रेम आणि काळजी मिळेल. खूप सारा पैसा वेगवेगळ्या मार्गाने, चांगल्या मार्गाने तुमच्या जवळ येईल. लवकरच तुम्हाला जाणीव होईल की परमेश्वर तुमच्या मनासारखं करण्यासाठी उशीर करत होता, कारण ते तुमच्या भल्यासाठी होते. त्यामुळे माझ्या योजनेवर विश्वास ठेवा. जे घडत आहे ते चांगलेच घडत आहे आणि जे होणार आहे ते सुद्धा चांगलेच होणार आहे. गोष्टींच्या मागे धावू नका, कारण लवकरच मी तुमच्यावर आशीर्वाद प्रदान करणार आहे, तुमच्यावर कृपा करीन.
ही तुमच्या परीक्षेची वेळ आहे आणि तुम्ही या परीक्षेमध्ये पास होणार आहात हे मला माहीत आहे, कारण तुम्ही माझे प्रिय भक्त आहात. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी आई, मी तुझं बाळ आहे आणि मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. तुमचं माझ्यावर विश्वास हा मला तुमच्याशी बांधून ठेवतो. जसे तुम्ही माझे स्मरण करत असता तसंच मी तुम्हाला सदैव पाहत असतो. म्हणून माझ्या बाळा, जीवनात योग्य ते कर्म करत जा, कारण तुझ्या प्रत्येक कर्मावर मी नजर ठेवून आहे हे कधी विसरू नकोस. या जीवन प्रवासात मी तुम्हाला मार्गदर्शन करीन आणि तुमचे रक्षण करीन. या चार गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. प्रथम, मी तुमच्यासाठी मार्ग तयार करीन आणि मी तुमच्या लढाया लढत आहे. तिसरं, प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे, त्यामुळे सदैव प्रार्थना करत राहा आणि माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. या चार गोष्टी तुमचे जीवन खूप सोपे करतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करो. शेवटी हीच स्वामी चरणी प्रार्थना.